नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी देण्याबाबत शासन निर्णय आला. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी हाती आलेली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी देण्याबाबत महत्त्वाचा शासन निर्णय वित्त विभागाकडून दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतन सुधारणेच्या अनुषंगाने राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना उपरोक्त दिनांक तीस जानेवारी दोन हजार एकोणवीसच्या शासन अधिसूचनेअन्वये दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा पासून सुधारित वेतन श्रेणी विहित करण्यात आली आहे. माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दा दाखल रिट याचिकांच्या अनुषंगाने तपासणी करून शिफारशी करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समितीची स्थापना करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणून दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रिट याचिकांच्या अनुषंगाने न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारशी करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस चोवीसची स्थापना करण्यात आली आहे. राज्य शासनाचे सेवानिवृत्त अपर मुख्य सचिव श्री मुकेश खुल्लर हे या समितीचे अध्यक्षस्थानी सदरील शासन निर्णय अन्वये नियुक्त केले आहेत. समितीचे कामकाज पुढील प्रमाणे आहे. ज्या संवर्गाच्या संदर्भात न्यायालयाने उपरोक्त प्रमाणे आदेश दिले असतील अशा संवर्गाच्या वेतन श्रेणीतील त्रुटींचा सखोल अभ्यास करून अहवाल सादर करणे. प्रशासकीय विभागाकडून एखाद्या विशिष्ट संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीमधील त्रुटी संबंधित सादर होण्याच्या प्रकरणांची तपासणी करणे. समितीने नियुक्तीच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आत आपला अहवाल शासनास सादर करण्यात यावा. या कामासाठी समिती आपली कार्यपद्धती स्वतः ठरविल. एखाद्या विशिष्ट संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीमध्ये त्रुटी आहेत असे प्रशासकीय विभागाच्या सचिवांना, विभाग प्रमुखांना ज्या प्रकरणी वाटेल ती प्रकरणे त्यांनी केंद्र शासनाकडील समतुल्य पद, त्याची सुधारणापूर्व वेतनश्रेणी आणि सुधारित वेतनश्रेणी, सेवा प्रवेश नियम, कर्तव्ये व जबाबदाऱ्या इत्यादी बाबी विचारात घेऊन तपासाव्यात व तपासणी अंती अशा प्रका प्रकरणामध्ये त्रुटी आहेत अशी त्यांची खातरजमा झाल्यास त्यासंबंधीचे प्रस्ताव योग्य त्या समर्थनासह हे आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत समितीकडे पाठवावे.
शासकीय कर्मचाऱ्यांच्या मान्यताप्राप्त संघटनेस महासंघास काही संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगातील त्रुटीबाबत निवेदने सादर करावयाची झाल्यास ती संबंधित प्रशासकीय विभागामार्फत सादर करावीत व प्रशासकीय विभागाने या निवेदनांची तपासणी करून वरील परिच्छेद क्रमांक चार मध्ये नमूद केल्यानुसार आपल्या शिफारशीसह प्रस्ताव समितीच्या विचारार्थ सादर करावेत. समिती आपल्या कामासाठी स्वतःची कार्यपद्धती ठरवेल आणि नियुक्तीच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या कालावधीत आपला अहवाल शासनास सादर करेल. धन्यवाद.